कवठेमहांकाळ शहरामध्ये धुळगाव रस्त्यालगत डायमंड बार समोर एका महिलेचा बंद असणाऱ्या खोलीत मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्त्यालगत असणाऱ्या एका बंद घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने परिसरातील नागरिकांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याला पोलिसांना कळवले. एवढे तेवढ्यात कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बाहेरून असलेले कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. यावेळी या घरामध्ये राहणारे शहाणाबाई शंकर जाधव, वय वर्षे अंदाजे साठ, सध्या राहणार कवठेमहांकाळ यांचा मृतदेह आढळून आला. अनेक दिवसांपासून घरामध्ये हा मृतदेह असल्यामुळे यातून मोठी दुर्गंधी पसरली होती. हा मृतदेह आढळून आल्यानंतर हा नेमका खून की अन्य काही या तर्कवितर्कांना उधाण आले आहे. मृतदेह आतमध्ये असताना बाहेरून कुलूप असल्याने या प्रकरणाची घटनास्थळी चर्चा रंगली होती. मयत महिला ही भाड्याच्या खोलीमध्ये एकटीच राहत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे व पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली की हा नेमका खून आहे की आत्महत्या की आणखीन काही याचा शोध कवठेमहांकाळ पोलीस घेत आहेत. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.